बार्शी तालुक्यातील सारोळे गावात चिंतेचं वातावरण. 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या शेतकऱ्याचा शोध सुरू, प्रशासनाचेही प्रयत्न सुरू. सारोळे गावावर सध्या शोककळा पसरली आहे. गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता झालेले शेतकरी धोंडीराम चंद्रकांत भोसले यांचा अजूनही थांगपत्ता लागलेला नाही. प्रशासकीय अधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने शोधकार्य युद्ध पातळीवर सुरू आहे, पण अजूनही त्यांच्या सुरक्षिततेची कोणतीही माहिती मिळालेली नाही. धोंडीराम भोसले हे जवळगाव मध्यम प्रकल्पाच्या पाण्यात मोटारीची वायर जोडण्यासाठी गेले होते, पण त्यानंतर ते परत आलेच नाहीत. ही बातमी कळताच गावकरी आणि मच्छीमारांनी लगेच शोध सुरू केला, पण 2 दिवस उलटूनही काहीच उपयोग झाला नाही. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच युवा नेते अभिजित कापशे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दुःखी असलेल्या गावकऱ्यांना धीर दिला आणि प्रशासनाशी समन्वय साधून शोधकार्याला गती दिली. प्रकल्प परिसरात पाण्याच्या खोल विहिरी आणि जास्त खोलीमुळे असे अपघात होतात. प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःची काळजी घ्यायला हवी, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या कठीण परिस्थितीत बार्शीचे तहसीलदार FR Shaikh, नायब तहसीलदार बदे, मंडळ अधिकारी मनोज कुमार संगपाळ, ग्रामसेवक पोलीस पाटील अण्णासाहेब साबळे, माजी सरपंच बाळराजे गाटे यांच्यासह अनेक स्थानिक मच्छीमार आणि गावकऱ्यांनी शोधकार्यात सहभाग घेतला आहे. बार्शी नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या टीमनेही मदतीचा हात पुढे केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात चिंतेचे आणि दुःखाचे वातावरण आहे. गावकरी धोंडीराम भोसले यांच्या सुरक्षित परतीसाठी प्रार्थना करत आहेत. प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे या शोध मोहिमेला वेग आला असून लवकरच काहीतरी चांगली बातमी मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.